मला जे योग्य वाटतं ना, आणि खरं तर जे योग्य आहे ते मी लिहून लोकांसमोर मांडतो. एरवी समाजातल्याच विभाग विभागात विभागला गेलेला माणसातलाच माणूस म्हणून कुठे ना कुठेतरी त्याचं स्थान असतंच. अरे मी तुमच्यातच काय, मी वेश्यावस्तीत सुद्धा जातो.
दादासाहेब, अहो ह्या आधी जे काही बोललात ना ते थोडंफार कळलं बघा, पण हे आता वेशांबद्दल काय बोलताय ते काय कळलं नाही, जरा समजावून सांगा ना.
बर चंपा, वेश्या व्यवसाय करणारी स्त्री ही काही स्वतःहून या धंद्यात आली नाही. कधीतरी तिच्याच घरच्यांकडून प्रेम, आपुलकी, आपलेपणा किंवा नवऱ्याकडून जे सुख मिळत नाही ते वेगळ्या मार्गाने, चुकीच्या मार्गाने मिळवत असताना ती बदनाम झाली. कधी प्रेमाच्या नावाखाली तिच्याच प्रियकराने तिच्याच नकळत काही पैसे कमवण्यासाठी तिला विकली, कोणी परिस्थितीनं गुंतली. पण त्यांच्याशी संबंध ठेवणारी गिरायकं सुद्धा याच समाजातली आहे. क्षणिक सुख पैशानं उपभोगणारी. अरे त्यांच्या कृत्याची त्यांना जर लाज वाटत नसेल तर तुमची त्यांची व्यथा समजून मी जी तुम्हाला मदत करतो, मग यात मला घाण वाटण्याचा प्रश्नच कुठे येतो? तुमचं त्यांचं नेहमी भलं व्हावं म्हणून मी करत असतो, कारण तुमच्याकडे ते टाइमपास आणि गरज भागवणारे म्हणून बघतात.
दादासाहेब, अहो तुमचे विचार इतके.
वाटलं नसेल तुला, तुलाही असंच वाटलं असेल.
नाही नाही दादासाहेब, अहो मला वाटलं तुमचा काहीतरी फायदा असेल, माफ करा, पण हे असे विचार या लोकांमुळे चालत बघा. अहो आम्हाला सुद्धा माणसासारखं जगू दिलं तर काय बिघडेल? हे काय समजून घेत नाही. आणि हे असं कोणपर्यंत चालायचं?
अहो आम्ही सुद्धा माणसंच आहोत, हा? आम्हाला पण भावना आहेत की, याचा काय विचार करत नाही हा समाज. आणि आम्ही तरी कुठवर सोसायचं, आणि आम्हाला कधी मिळणार आहे फक्त पुरुष म्हणून स्थान?
अरे जेव्हा सोडून झुगारून द्याल तुम्ही तुमचा हा व्यवसाय, तुमच्यामध्ये हा भ्याडपणा आहे ना जेव्हा कमी होईल तेव्हा तेव्हा हा समाज तुम्हाला त्यांच्या बरोबर घेईल. भले उशीर होईल पण बदल नक्की होईल. आणि यात दोष काही या सारा समाजाचाच नाहीये, अरे तुमचा सुद्धा आहे.
आमचा दोष आणि तो कसा काय?
आता काय म्हणता तुम्ही, शक्य शक्य बनल्यावर तुम्ही पुन्हा कधी हिंमत करून पुरुष बनण्याचा प्रयत्न केला नाही? तर आलेलं जीवन स्वीकारून स्वतःची विकृती वाढवली. केलात कुठे कामधंदा करण्याचा प्रयत्न? नाही. याला खरं कारण म्हणजे विकृती आणि भ्याडपणा. अरे प्रयत्न करा, प्रयत्न करा, यश आज ना उद्या नक्की येईल. पण याला अपवाद फक्त गंगा. आता रेल्वे यार्डात जाऊन चार तासासाठी हमाली करतो, हे कोणालाच माहित नाही. तेथेच फक्त जाऊन तो पुरुषांचे कपडे घालतो. आता हळूहळू त्याला सुद्धा ती सवय होईल. मग तुम्ही कधीपासून करताय प्रयत्न?
बघू आता कसं जमतंय ते. काय काय बसंती?
आता वय पण झालंय काय तरी बघू.
होय.
हा पण गंगाला जमलं म्हणजे आम्हालाही जमलं, हे असं कसं होईल?
का? अरे का नाही जमणार? एखाद्या सुशिक्षित माणसाने वागावं ना तसं वागतोय गंगा.
पण तरी सुद्धा या समाजाने त्याला छक्का म्हणूनच बाहेर ठेवलं ना.
हम्म.
अरे त्याला सुद्धा कारण आहे. वेळ आली म्हणजे तुम्हालाही कळेल.
अहो दादासाहेब, अहो मला आठवतात ते दिवस जेव्हा आम्ही हॉस्पिटलच्या बाहेर बाळंतीण झालेल्या बायकांचे पत्ते गोळा करायला जायचो आणि तिथं गंगा नाही, गंगाराम गंगाराम भेटला ना की त्याला आम्ही चिडवायचो, अरे तू तर आमच्यातलाच आहेस, आमच्याच बिरादरीवाला आहेस. सगळे त्याला चिडवायची, त्याची मस्करी करायची, हेटाळणी करायची, कारण त्याचं चालणं बोलणं हे थोडंफार बायकी होतं. कधी कधी वाटतं आमचीच बत्तीशी बाजली त्याला, आणि बिचारा गंगारामचा गंगा झाला.
चंपा, झालं गेलं विसरून जा.
दादासाहेब.
अरे अनुसया, बाजारातून काय आणलंस?
काय नाही, रोजचंच सामान आहे. बरं, येते मी घेऊन.
हो हो हो. बरं, गंगा कुठे आहे? आज खूप उशीर केला त्याने.
तिला एकच ध्यास, फक्त लाल्याचा विकास. मर मर मरते आणि सगळं त्या लाल्यासाठी ठेवते बघा.
मला माहित आहे. अरे स्वतःची चाळण करून घेतली, पण असं काही काम केलंय की समाजापुढे एक आदर्श निर्माण केलाय. गंगा लाल्यासाठीच नाही तर जमेल तसं इतरांनाही मदत करतो. खरं तर आता हा समाजच त्याचं देणं लागतो आणि म्हणूनच मी मानव सेवा समितीला त्याच्याबद्दल कळवलंय.
मानव सेवा समिती आता हे काय आणि?
हो. अरे मानव सेवा समिती म्हणजे जे समाज उपयोगी काम करतात ना त्यांना प्रोत्साहन देणारी संस्था.
अच्छा अच्छा.
आणि हो, त्यांनी त्याला पुरस्कार देण्याचं सुद्धा ठरवलंय.
हा? खरंच दादासाहेब असं होईल?
हो.
अहो असं झालं ना तर गंगाने केलेल्या कामाचं चीजच होईल बघा.
अरे नक्की होईल. अरे नक्की होईल, पण गंगा आला ना की त्याला कळवा.
दादासाहेब मी आलोय.
अरे हा बघा आला. बरं, कमाई जोरदार चालली आहे वाटतं.
अहो, असं घडायला सुद्धा तुमचाच पाठिंबा, नाही तर काय घडलंच नसतं बघा.
नाही नाही गंगा, हे सगळं तुझ्या मेहनतीचं फळ आहे. नाहीतर हल्लीच्या काळात कोण करतो इतकं कुणासाठी?
होय. नाही दादासाहेब, अहो, लाल्या माझा आहे. आणि त्याच्यामुळेच आम्हाला संसाराचं सुख कळलं, नाही तर आम्हाला कसला संसार. हाटेल में खाना आणि मस्जिद में सोना हे दिवस होते आमचे. लाल्या आल्यापासून आमच्या घराला बघा घरपण आलं. हं? अहो, आता मी घर पण त्याच्या नावावर करणार आहे बघा.
काय बोलतोस?
हो.
ए, घर त्याच्या नावावर करणार म्हणजे? आणि आम्हाला काय भीक मागायला लावणार? देशोधडीला लावणार आम्हाला? ए गंगा, तुला आताच सांगते, मी आणि बसंती काय घरातनं बाहेर जाणार नाही. हा.
हम्म
ए, तुम्हाला कोणी घरात वाजावं म्हटलं का?
हा मग
मी फक्त घर त्याच्या नावावर करते एवढंच म्हटलं ना.
हा गे.
गंगा, अरे आभाळा एवढं मन आहे तुझं आणि डोंगरा एवढे मोठे विचार आहेत. बरं, येतो मी आता.
हो जाऊ.
हा, आणि हो, अ, मी तुला सांगणारच होतो पण तू अर्धा ऐकलंसच आहे.
हा. हो.
हा, पुढचं तुला या चंपा आणि बसंती सांगतीलच.
जा.
हा, बरं येतो, मला जरा घाई आहे.
हो हो जाऊ जा.
हा.
ए अनुसया कुठे आहे?
या आता त्याला आलं येणार ना, त्याच्यात आठवण असते बघ.
जन्मजाती आई आहे ती, आठवण येणारच ना. पंधरा सोळा वर्ष लेकरापासून लांब राहते. मग चला बघू काय करते ती. चला बघू, माझ्याकडे काय बघताय का?
आता बघू नको तर काय करू? हे तुझ्या तूच बघ स्वतःकडे काय हालत करून घेतली असती. आता हे इतकं सगळं करून सुद्धा आई मायलेक आपल्याला सोडून नाही ना जाणार, त्याचीच भीती वाटते बघ.
कसला विचार करतेस? कसं काय बी होणार नाही.
ए गंगा, शहाणी असशील ना तर एक कर, ते खोली काय कोणाच्या नावावर करायची गरज नाही बघ.
हा? हा.
हा
ए माझी खोली आहे, काय करायचं ते मी बघेन, तू मध्ये मध्ये करू नकोस. आणि जर जास्त बोलत थोबाड फोडीन तुझा.
हा गे.
हा.
अरे काय हा तमाशा लावलाय का? हं? काय ग चंपा, तुला माहिती आहे ना लाल्याबद्दल येडा वाकडा विचार केलेला, त्याला आवडत नाही म्हणून. हं? आणि आपल्याला बी कोण आहे का गंगा बिगर? हं?
बरं ठीक आहे.
हम्म.
ए गंगा, अगं चुकलं माझं.
हम्म.
हे बघ, अशी येड वाकडे विचार मनात आली ना की होतंय असं. हा अं, माफ कर, जाऊ दे.
परत असले विचार करू पण नकोस. चला या. अनुसये, अगं कसला विचार करतेस लाल्याचा? अगं लाल्या बघ चांगला मार्काने पास होईल आणि डॉक्टर होईल. हा. ए डॉक्टर झाला का फक्त मला चेक करणार, तुम्हाला नाही. हा. आजच याला मला दारू म्हणून सांगणं गेलंय. अगं ये, अगं रडतेस कशाला? आता काय दहा बारा दिवसातच येणार आहे ना, तेव्हा बघ त्याला डोळे भरून. तसं तो गेल्यापासून पंधरा सोळा वर्षात तू चार पाच वेळा जाऊन तरी आलीस. तो गेल्यापासून मी एकदा पण नाही बघितलं त्याला, है ना? कसा दिसतो, काय दिसतो, हं? अगदी तुझ्यासारखा दिसत असेल ना ग, है ना? ए पण तू जायचीस तेव्हा काय म्हणजे आम्हाला विचारायचं ना, म्हणजे आमच्याबद्दल है ना? हा, मग बघ विचारायचा. तुम्ही म्हणताय आता येईल तेव्हा इथंच राहील ना. हे बघ, तो येणार म्हणून बघ त्याच्यासाठी काय काय आणलंय. हा बघ पट्टा, हा हा बघ त्याला असा गॉगल आणि हा फुसफुस, अगं अत्तर ते मार ते आणलंय. हा. म्हणजे असं मोठ्या लोकांच्यात गेलं की कसं असं वाटलं पाहिजे ना, म्हणजे कसं बोल येस नो thank you, ऐकायला किती बरं वाटेल ना.
ए, गंगा, अगं ती लाल्याच्या आठवणीने आधीच व्याकुल आहे, त्या तू कुठं तिला बेजार करतेस गे? हं?
बोल.
बघ ना कसं रडते बघ ना ग, हं? तू म्हणजे ना एकदम खरंच.
होय गे, होत असं कधी कधी.
हं? हं. करते.
ए गंगा, लय भूक लागली, चल ना दोन घास खाऊन
चल चल. ए बाई, ही काय करते काय? येडी काय कोणी काय? माझ्या कशाला पाया पडतेस?
गंगा, अगं कोण सक्क सुद्धा करणार नाही एवढं केलंस तू.
हा?
न मागता सगळं दिलंस. देवापेक्षा तूच मोठा आहेस बघ, म्हणून तुझ्या पाया पडली. न जाणो अशी संधी पुन्हा कधी येईल.
माझ्या कशाला पाया पडतेस? हा? अगं तुझ्यामुळे लाल्यामुळे मला पुरुषपणाची जाणीव झाली, म्हणून मी आता रेल्वे जाऊन काम करतो. आणि तुझ्यावर इतकी संकट आली पण कधी डगमगली नाहीस. लोक काही येडवाकडं बोलत होती ती सहन करत गेलीस. एवढंच कशाला, अमृताची येळ आली पण घर सोडून गेली नाहीस. मी म्हणून काय केलं तुझ्यासाठी? हा? मी जे काही केलं ना ते आपल्या सगळ्यांच्या आनंदासाठी, सुखासाठी केलं. तुला जर एवढंच वाटत असेल ना तर तुझ्या परमेश्वराला सांग, म्हणा गंगाला मोठं आयुष्य दे, म्हणजे मी तुझ्या लाल्यासाठी खूप काही करेन. निदान त्यामुळे तरी मला या जन्मातून कायमचा मोक्ष मिळेल. बघते ना असं डोळे भरून असं झालं.
हा बरं ए गंगा, आज रात्रीचं जेवण आहे ना एकदम मस्त फर्स्ट क्लास झालं पाहिजे बघ. सगळी मंडळी एकदम खुश व्हायला पाहिजे. हा.
हा हा, आणि हिला पण बघायला नाहीत का पाहुणे?
हा. ए माझ्यासाठी नाही, लाल्यासाठी म्हणले.
अच्छा, लाल्यासाठी.
हम्म, चंपा प्रसाद आणला जेवणाचा पहिले असतं बघ.
जेवणाचं आणि मला आणि हे तू सांगतेस होय?
मग
चालते.
गंगा, अरे हो गंगा, सब तैयारी हुआ कि नहीं?
हा हा हा
अरे वाह, का हो चंपा, इधर बाहर जा रही हो का?
हा? हम्म, मॅडमची ना शूटिंग आहे ऋतिक रोशन सोबत. टिडिंग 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 तिकडेच चालले आहे.
हम्म. ए बसंती, आता जास्त बोललीस ना तर इथल्या इथं सगळे कपडे काढीन बघ आणि जुने कपडे घालून बसेन.
हा? हा.
ए बसंती, अगं जाऊ दे ग, तू कशाला तिच्या मागे लागलीयस?
नाही.
अरे राजू, मी तुला एक ती वस्तू आणायला सांगितली होती बघ, ती आणलीस का?
हाँ हाँ, वो तो कब का लाके रखा हूँ, ये चंपा है ना, इसके पास दिया हूँ.
हा हा, ठीक आहे ठीक आहे.
और बहन जी, ये मीठा पान हमारी तरफ से बबुआ के लिए.
हा. बर.
राजू, तू भैया तो भैयाच राहिला.
ए बसंती, हमको भैया मत कहना. अरे वो तो क्या कैसा कुछ हमको मालूम नहीं ना, इसलिए हम पान ले आए. ये गंगा, कुछ गलत किया का?
नाही रे, तुझी मस्करी करतायत ते, तू कशाला एवढं मनावर घेतो?
ठीक है ठीक है.
अगं ए गंगा, दादासाहेब वेळेवर पोचले असतील ना? आणि त्या दोघांची स्टेशनवर चुकामुक तर झाली नसेल ना?
अरे तसं नाही ना होणार. दादासाहेबांचं काम म्हणजे कसं एकदम
परफेक्ट.
हा? येतील बघ ते एवढ्यात येतील. ते एक काम कर ना चंपा, तू जरा पुढे जा ना.
हा.
हा?
अगं मी कधी बघितलं नाही त्याला, मी कसं ओळखणार ग?
अगे नाक्यावर जाऊन उभी राहा ना. हा? तिथे दादासाहेब दिसले ना का पटकन आम्हाला धावत सांगायला ये. हा? म्हणजे आम्ही लगेच तयारी करतो. म्हणजे कसं एकदम
ए, चाल चाल चाल. ए,
कधी बघतोय तुला.
तिकडेच लक्ष देऊन वाट बघत उभी राहा, नाही तर दररोज तीन वर्ष लहान दाखवत राहशील.
काहीतरी करपल्यासारखा वास येतोय नाही?
अगं होय ग बाय, सगळं आतमध्ये करपलं, तू जा ना. तुला सांगितलं तेवढं करा राजू.
हाँ हाँ.
हा.
काय ग गंगा, किती घाई करतेस? आला तर तो घरीच येईल ना?
पण गंगा, अगं त्यापेक्षा आपण जर वेळेवर त्याला आणायला गेलो असतो ना तर लय बरं झालं असतं बघ. कुठं चुकामुक तर झाली नसती ना. आणि चुकलं असतं तर आमचं होतीच.
हम्म.
त्या रत्तीत आणि तिने प्याला अगदी बरोबर ओळखलं असतं बघ.
हा, अगदी बरोबर लवकर सुचलं बघ. चल चल. ए राजू, एक पान पुढे.
हाँ हाँ, अभी लगा था.
गंगा, ए गंगा, ए, गंगा,
हा? ए, आले आले आले, आले आले. दादासाहेब आले. ए, ए, ते हे घ्या, सामान घ्या, सामान घ्या आतमध्ये जा. आणि ताकद सामान. हे राजू, लाला लाला
काय?
ए, ए, लवकर घ्या, लवकर घ्या.
ए, आला.
दादासाहेब, लाला नाही. ए चंपा, बसंती बघता काय? जावा, लाला टॅक्सी उभा आहे. हे जा.
ए बसंती, चंपा, अरे लाल्या आलाच नाही.
काय
काय
हो, सगळ्या स्टेशनवर फिरून पाहिलं पण तो कुठे दिसलाच नाही मला. नक्की आजच येणार होता ना?
हो दादासाहेब, आजच येणार होता तो.
मग असं कसं झालं?
दादासाहेब, कदाचित ती गाडी उशिरा येणार असेल.
अगं गाडी वेळेवरच आली.
हा मग आहे ना, मला वाटतंय ना यांची काहीतरी चुकामुक झाली असणार, त्याच्यामुळे नाही आला. पण तू इथे गेलो, त्याला पत्ता माहिती आहे का? पण चुकणार बिणार नाही ना?
गंगा, ऐसा कैसे चुकेगा?
हा
अभी तो बहुत बड़ा हो गया है.
है ना, मला वाटतं त्याची ती गाडी चुकली असेल बघ, आणि म्हणून तो दुसऱ्या गाडीने येणार असेल.
हा, असंच असणार.
अरे गंगा, इथं येणारी गाडी एकच आहे तिकडून, मग दुसऱ्या गाडीने कसा येईल?
होय. हा. अरे
हा, आता दुसऱ्या एखाद्या वाहनाने आला तर चांगलंच होईल.
तसं असू शकेल.
हा बरं, मला थोडं काम आहे, मी येतो. हा, अ, लाल्या आला ना तुम्हाला कळवा.
हा
हा, आठवणीने कळव.
हो हो, ठीक आहे ठीक आहे. हो, पण तुम्हाला पण काय माहिती भेटली तर आम्हाला कळवा.
नक्की नक्की. हा चला बरं, येतो.
चालेल. हो हो. दादासाहेब कळवा.
हो हो, तू सुद्धा कळव मला.
हो हो.
बरं.
असं कसं झालं का? बरोबर गाडी टाइम होती, दादासाहेब पण गेले. तो चुकला. ए, तुम्ही इथं थांबा, मी जरा बघून येते.
हा.
मी बघून येते. हा? आणि हो, लाले आला ना तर मला लगेच बोलवायला पाठवा. हा?
अगं पण काय तू त्याला ओळखलं कसं? अरे आपण तर कुणीच बघितलं नाही त्याला.
सोपा आहे ना, आता नाक्यावर दुसरा कोण येणार? बॅग हातात बॅग आणि असा हिरो सारखा लाल्याच असू शकतो.
हा
हो हो, जा जा, बघा
चल येते.
जा जा.
ए पण मला बोलवायला पाठवा जर लाल्या आला तर.
लवकर.
चला.
ए चला ग.
चल. चल.